नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मी जुन्या कुर्तीपासून आज उशी कवर बनवलेला आहे, म्हणजे pillow cover बनवलेला आहे. हे कसं बनवलेलं आहे तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे मी जुना कुर्ती घेतलेला आहे आणि ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क आहे, म्हणून हे खूप मजबूत असल्यामुळे मी मी ह्याचा उशी कवर बनवणार आहे. हे मला खूप शॉर्ट होत होतं हे कुर्ती, म्हणून मी त्याचं असं pillow cover बनवणार आहे. आधी आपल्याला व्यवस्थितपणे कापून घ्यायचं आहे. कापून घेतल्यानंतर आपल्याला मेजरमेंट बघून घ्यायचं आहे. साईडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी चौकोन भाग येईल अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे साईडनी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. ह्या चॅनलद्वारे तुम्हाला reuse idea, creative ideas, stitching idea असे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या चॅनलद्वारे देणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे कापून झाल्यानंतर आपल्याला नंतर मेजरमेंट बघून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लांबी आणि उंची बघून घ्यायचं आहे. ह्याची पूर्ण लांबी आहे पंचवीस इंच आहे आणि रुंदी आहे अठरा इंच. असे मी दोन कापून घेतलेले आहे आणि वरतून सात इंच मी कापून घेतलेला आहे. तर ह्याची उंची राहिली अठरा इंच आणि लांबी आहे अठरा इंच. तर दोन्ही कापड ठेवून मी आता स्टिचिंग करून घेणार आहे अगदी व्यवस्थितपणे. पुढे आपल्याला ऑलरेडी गोट असल्यामुळे, ब्लॅक कलरचा गोट असल्यामुळे मी तसंच वरतून स्टिच करणार आहे आणि राहिलेला भाग मी कापून घेणार आहे साईडनी. हे बघू शकता, एम्ब्रॉयडरीचा वर्क वर येईल अशा पद्धतीने आपल्याला हे उशी कवर बनवायचे आहे. आणि हे जे सात इंचाचा मी कापड कापलेला आहे अशा प्रकारे व वर लावून घेत आहे. ह्याला देखील मी काळ्या रंगाचा गोट बनवून घेणार आहे वरून, म्हणून सीधी बाजूच मी स्टिच करत आहे. तर तुमच्याकडे देखील असे जुने कुर्ती असेल तर नक्की घरच्या घरी असं ट्राय करू शकता तुम्ही. उशी कवर, pillow cover म्हणून तुम्ही यूज करू शकता फेकण्याऐवजी. तर मी तर काळ्या रंगाचा गोट बनवून घेत आहे. दोन दोन इंचाचा मी असं कापड कापून जोडून घेणार आहे. पूर्ण उशी उशी कवरला हे गोट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटत असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी घेऊन येणारच आहे. तर गोट अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे पूर्ण उशी कवरला.
हे बघू शकता, हे पूर्ण अशाच पद्धतीने मी लावून घेतला आहे. नंतर आपल्याला फोल्ड करून वरतून स्टिच करून घ्यायचं आहे. ही मी सीधी बाजूस ठेवलेली आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून गोट बनवून घ्यायचा आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे पूर्ण गोट. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नव्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.